मागण्याच्या संदर्भात इथं घराघरातल्या मराठ्यांच्या लेकराच्या आयुष्याचं कल्याण आरक्षणातून होणार आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांनी पंचवीस जानेवारीला एक दिवस आंतरवालीला येऊन उपोषणाला पाठिंबा आणि आशीर्वाद सगळ्यांनी द्यावा ही सगळ्याला विनंती.
आज आपल्यासोबत जरांगे पाटील आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की पंचवीस तारखेचं जे नियोजन आहे ते कशा पद्धतीने बैठकीत पार पडलंय आणि काय नियोजन असणार आहे? काय
पंचवीस तारखेला आमरण उपोषण आहे आंतरवालीत मराठा आरक्षणासाठी आणि ज्या ज्या मागण्या आता सरकारकडे आम्ही दिलेल्या आहेत त्या आठ नऊ मागण्याच्या संदर्भात इथं घराघरातल्या मराठ्यांच्या लेकराच्या आयुष्याचं कल्याण आरक्षणातून होणार आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांनी पंचवीस जानेवारीला एक दिवस आंतरवालीला येऊन उपोषणाला पाठिंबा आणि आशीर्वाद सगळ्यांनी द्यावा ही सगळ्याला विनंती.
सांगणार? मुद्दा काय नेमकं आरक्षणाचं, म्हणजे काय काय आपले मान्य आहे?
आता सगळ्या महाराष्ट्राच्या पाठ्यात मराठा आरक्षण ओबीसीतून मराठ्यांना पाहिजे याबाबतच्या मागण्या आहेत, केसेसची मागणी आहेत, गॅझेटच्या मागणी आहेत, सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणीची मागणी आहेत. आठ नऊ दहा मागण्या आम्ही सरकारकडे दिलेल्या आहेत. त्या मागणीच्या बाबत आमरण उपोषण पंचवीस जानेवारीला सगळ्या घरातल्या माणसांना प्रत्येकानं एक दिवसासाठी पंचवीस जानेवारीला आंतरवालीत यावं.
किती लोक उपस्थित राहणार काय वाटतं?
आता ती संख्या सांगता येत नसतील.
आता सध्या तयारी झालेली आहे पूर्ण.
हो, गावोगावी बैठका सुरू झाल्या लोकांच्या राज्यभर.
कालचं जे बैठक झाली, आंदोलन झालं आपल्या संतोष देशमुखांच्या मर्डर केसचं, त्याविषयी काय कुठपर्यंत सरकार
न्याय घेणार आम्ही, न्याय मिळाल्याशिवाय थांबणार नाही.
सरकार न्याय देईल असं वाटतं तुम्हाला? कारण मुख्यमंत्री, गृहमंत्री.
आम्ही लढणार आहेत, न्याय घेणार आहेत.
चालेल, आपल्यासोबत जरांगे पाटील होते, त्यांनी आपलं पंचवीस तारखेच्या उपोषणाची मागणी दिली.